आत्ताच्या घडीची एक ब्रेकिंग बातमी आपल्या हाती आली आहे. akole तालुक्यातील बेलापूर बदगी या ठिकाणी जमिनीच्या आणि किरकोळ पैशाच्या वादातून दोन भावजयांचा धारदार कोयत्याच्या सहाय्याने निर्घृण खून करणाऱ्या दत्तात्रय फापाळे या आरोपीच्या akole पोलिसांनी अवघ्या सतरा तासात मुसक्या आवळल्या आहेत. उज्ज्वला अशोक फापाळे आणि वैशाली संदीप फापाळे राहणार बेलापूर बदगी या दोन जावांचा दत्तात्रय प्रकाश फापाळे उर्फ बापू या माथेफिरूने निर्घृण खून केला होता. या खुनाच्या घटनेनंतर akole तालुक्यासह संपूर्ण नगर जिल्हा हादरला. ही घटना घडल्यानंतर D Y S P Umesh Sonawane यांच्या नेतृत्वाखाली akole पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक मोहन बोरसे, किशोर तळपे, सुहास गोरे, महेंद्र गुंजाळ, राहुल घोलप, झिरो पोलीस आकाश पांडे यांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवीत पठार भागातील भोजदरी परिसरातील जंगलातून या आरोपीला ताब्यात घेतले आहे आणि त्याच्या मुसक्या आवळल्या आहेत. या आरोपीला न्यायालयाने लवकरात लवकर फाशीची शिक्षा सुनावावी अशी मागणी नागरिकांकडून केली जात आहे. akole टाईम्ससाठी अमोल शिर्के, akole.
तुम्ही बघत आहात akole times, खबर प्रत्येक क्षणाची. आमच्या फेसबुक पेजला लाईक करा आणि यूट्यूबवर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.